तर आता बघा 4 वाजून गेलात आणि आम्ही जवळजवळ 2-2.5 तास झालं आम्ही इथं रानामध्येच आहे बघा. भरपूर वेळ झालं. तर घरी तर काय करमत नव्हतं म्हणून जरा आता थोडं बाहेर आलो इकडं रानात. तर इकडं बघा पाठीमागं ऊस आहे, एवढा मोठा ऊस आहे आणि इकडं रानामध्ये गहू आहे. इथं दारे धरायचं काम चालू आहे. तर आलोय ह्यांच्या मित्राच्या रानात. तर मुलं पण लय वेळ झालं बघा खेळतात. घरी चला म्हणते ह्यांना, बराच वेळ झालं. ह्यांनी पण हा हा करतात, आल्यापासून फोनवरच बोलतात ह्यांनी, लय वेळ झालं. तर म्हणलं आता घरी जाऊन काहीतरी करावं. घरी पण काय करमत नव्हतं, बाहेर आलं तेवढंच बरं पण वाटायला लागलं. खूप दिवसात बघा बाहेर आलोय इथं रानामध्ये. असं आठवतच नाही की बारामतीत आल्यापासून आम्ही रानात इकडं आलोय म्हणून. असं फिरायला का व्हायना आपलं, चलत चलत का व्हायना. तर असंच मी माझ्या माहेरी गेले ना, असंच आमचं घराशेजारीच रान होतं, म्हणजे रानातच घर होतं. सगळ्या घरामागं तुरी ही होत्या, कधी गवारची शेंग, वांग्याची झाडं ही असायची अशी. कधी कधी रानात मका ही लावलेली असायची बघा. पण आता काहीच नाही, धड माहेराला पण जाता येत नाही, धड कुठंच नाही, फक्त येऊन जाऊन जयंती ताईंचं घर. तर इथं आल्या आल्या पहिल्यांदा पाणी चालू होतं तेव्हा लय भारी वाटलं मला. इथं रानात आल्या आल्या पहिल्यांदा मला माझ्या माहेरची आठवण आली, सावडीची बघा. मग तिथं गेला पण मी तुम्हाला व्हिडिओ पोस्ट पण करत होते बघा आधी. त्याला भरपूर वर्ष झालं, 2-4 वर्ष झाले बघा त्या व्हिडिओला टाकलेल्या. तेव्हा आई पण होते. आता तिकडं माहेरी पण जात नाही, ह्यांनी पण घेऊन जात नाही जायचं म्हणलं तरी. आणि तिकडलं व्हिडिओ नाही, काहीच नाही. दुर्गा काय आहे इथं? काय आहे ग? पाणी वय. तू नका जाऊ, तू भेटशील इथं. होय दुर्गा माव, काय करायचं तुला? पाणी प्यायचं का खेळायचं? इकडं बघ.
वरून दाखव पहिलं. तिला लाग ना डोक्याला, माझ्यापासून लांब हो.
बघा दुर्गा कशी नुसती रानात फिरते मगापासनं. तिने सगळे कपडे खराब केले मातीनं, चिखलात बसली होती. आता तिचा हात पण चिखलाने भरलाय आणि तुझी पॅन्ट हे सगळं भरलंय बघा. दुर्गा पायात चप्पल नाही, काय नाही. कुठं जायचंय? मला म्हणते मम्मी जाव, इथं हाय पाणी, पण हात धुवायजोगं नाही बाबू पाणी, तिकडं पाठीमागं नळ आहे तिकडं जाऊ. काय मग पप्पाला चला म्हणा की, मी किती वेळ झालं चला म्हणते पप्पांना. दुर्गा म्हणते मम्मी जाव इथं हात धुवायला. तिला म्हटलं नको दुर्गा नको, इथं चिखल आहे, थांब तिकडं नळ आहे तिकडं. तिकडं जाताना तुझा हात आणि पाय धुवा, पण इकडं बघ, नको जाऊ इथं. काय तू हात धुते? धु धुके. <laughs> उतरली दुर्गा शेवटी पाण्यामध्ये, पण सगळा चिखलच आहे. पण जाऊ द्या, हाताची माती तर निघते धुवून. मजा येते का दुर्गा पाण्यात खेळाय? <laughs> तर आता संध्याकाळचे बघा 9 वाजले तर, आणि इथं मला ओमने राधाने काय करायला लावलं बघा.
पहिल्यांदा मी.
रात्रीपासून माझ्या राधू मागं लागली होती आणि ओम पण म्हणत होता मम्मी रबडी कर, ज्यूस कर सफरचंदचा, म्हणजे ऍपलचा. इंग्रजीत ऍपल.
पहिल्यांदा मी सांगितलं.
हा हा देते की. तर दुपारीच मी करायला घेतलं होतं, राधूने आलं की हुटकायला लावलं माझ्या पाठीमागं, मम्मी ज्यूस कर, ह्याला रबडी काय म्हणतात, तू तर रबडीच म्हणत होता.
सफरचंद रबडी, ऍपल रबडी.
हा तर बघा दोन घेतल्यात, असं मोठं मोठं होतं, लय छोटं पण नव्हतं, मापात होतं मोठंच बघा.
ऍपल.
तर हे पहिल्यांदा साल्ट काढून घेतलं मी त्याचं, आणि मी ह्याच्या आधी कधी केलं नव्हतं, पहिल्यांदाच करते बघा, माहित नाही.
इकडं दाखव दीदी, इकडं दाखव.
आणि सामान पण सगळं अंदाजेच घेतलंय. अशी मी बाहेर कशी करते ते पण मला माहिती नाही. मला राधून एक व्हिडिओ दाखवला, मी व्हिडिओ बघून काहीच करत नाही, पण हा ज्यूस काय म्हणायचं त्याला, रबडी, तर हे मी कधी केलं नाही.
म्हणजेच रबडी.
आणि छोट्या छोट्या बघा फोड्या करून घेतल्या तर, आणि त्याच्यासाठी मी सगळं सामान पण घेतलंय. साखर घेतली आणि काजू बदाम घेतलं होतं, काजू तर खाऊन टाकलं ह्यांनी दोघांनी, ह्याने पण खाल्लं आणि त्याने पण खाल्लं.
काय ह्यानी आणि मी पण.
आता हा एवढंच टाकणार आहे. आता दुकानात जाऊन काजू बदाम आणलं आणि तांदूळ आणलं, भात पण केलाय, सकाळच्या भाकऱ्या आहेत आणि भाजी पण आहे.
लागली का? उफ.
तर हे सगळं मी अंदाजे घेतलंय, म्हणलं बघू अंदाजे मग कसं होतंय.
नीट सांग की. हो का, अगोदर आम्ही सफरचंद घेतला आणि त्याच्यावरचं साल्ट काढून एवढ्या फोड्या केल्या. मग पुन्हा मम्मीने ही बदाम आहे ना, बदाम आणि
असं त्याला असं फाक्या करायचं असतात, मी त्याला टेस्टला भेटले म्हणजे कुठं करत बसायचं, एक तर उशीर झालाय.
<laughs> हा तीच की. हा पुन्हा साखर पण घेतली मापात.
आणि साखर पण घेतली, बहुतेक साखर कमी पडन आणि मला दूध अजून घ्यायचंय, पण प्याल्यामध्ये दूध बसा नाही, अजून मी एवढं दूध घेणार आहे बघा. तर चला मी पहिल्यांदा ही ऍपलच्या फोड्या आहेत ना मिक्सरला फिरवते भांड्यामध्ये.
हा त्याच्यात ही पण टाकतात ना ग बर्फ, पण आपण नको टाकायला.
बर्फ नाही झाला, काय माहित झाला का नाही, मी रात्री ठेवलं होतं सकाळी करायचं म्हणून.
पण पाणी नाही ना जमत, पाणी नाही ना जमत त्याच्यामुळं.
झालाय की, पण आपण बिना बर्फाचं केलं तर काय बिघडन बरं, थंड नको ना.
झालंय का? पण थंड होईल ना जरा त्याच्यात पण बरं.
बरं थोडं टाकू,
हा आणि ती रबडी पेताना पण कसं थंड लागतं.
बरं थोडं टाकू, झालाय बर्फ.
हा आणि हो का बर्फ झालाय. पाणी लय थंड आहे. आणि बघा पहिल्यांदा मला ना काहीतरी खाऊ वाटत होतं. मम्मीला आल्या आल्या मम्मीच्या पाठीमागं हुटकान लावलं. मम्मी म्हणली की काय खायचं, मी म्हणली पिझ्झा खायचं. मम्मी म्हणली अजिबात नाही. मम्मीला म्हणली की मम्मी अगं बाहेरचं नाही घरातला. मम्मी म्हणली घरात आणि बाहेरचे एकच झाले की.
पण ती त्याचं काय म्हणतात,
आणि मम्मीला मी लाडू पण बनवायला सांगितलं, मम्मीने केला, आम्ही खाल्लो पण उठलं पण.
अगं मी मिक्सरचं भांड धुतलंय सकाळी, माझ्यामध्ये काय माहित, अजून एकदा बनवलं.
काय झालं? बरं असू द्या. लाडू खाल्लं. मम्मीला म्हणले, मम्मी सफरचंदाची रबडी बनव. मम्मी मला कशी करते दाखवली मम्मीला शेअर करून. आणि इकडे बघा आमची दुर्गा माऊ पण झोपलेली आहे. आल्या आल्या झोपली आहे.
थंड लागतं आहे का कसं?
कुठे गेलंय मिक्सरचं भांड? हा बर्फ बाहेर निघलं. तर बघा आमची रबडी झालेली आहे आणि आम्ही काही व्हिडिओ नाही जास्त घेतला. आणि जेव्हा आम्ही पुढच्या वेळी बनवण ना त्या टायमिंगला नक्की रेसिपी घेणार आहे सगळी. रेसिपी म्हणजे हीच घेणार आहे नीट. आणि ही तर बघा मी ह्याच्यावरून बदाम टाकले. ही ओमचं आणि ही माझे. कसं दिसतंय, छान आहे ना? तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आता चव पण तुम्हाला सांगते.
जरा पांढरं दिसणार आहे का नाही?
हा.
त्यात दूध भरपूर ओतलंय तरी, पण ते सफरचंद आहे त्यामुळे ते तसंच दिसणार.
चला तर बाय बाय आतापर्यंत. तुम्ही पण करा, म्हणजे पुढे रेसिपी टाकले तुम्ही करा. तोपर्यंत बाय.
तर आता बघा दुपारचे 1 वाजलेत आणि आता माझं एवढं सगळं काम झालं आहे. सकाळपासून व्हिडिओ हे काय घेतला नाही. आज मला उठायलाच उशीर झाला. 6:45 वाजल्या राधूची बस आली. मी उठले आणि राधूची बस आली आणि सगळ्याच मुलांना उशीर झाला. का म्हणून काय माहिती, जागच आली नाही. गजर वाजलेलं पण ऐकायला नाही. एवढे सम झोपले होते मी.